नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे sabudana vada recipe. अगोदर पण मी या पेजला एक sabudana वड्याची रेसिपी टाकली होती, पण ती वेगळी रेसिपी होती आणि ही देखील वेगळी रेसिपी आहे. आपल्याकडे सगळ्यांच्याच घरी नवरात्रोत्सव साजरा केला जातोय आणि सगळेजण हे उपवास करत असतीलच, तर त्याच हिशोबाने मी इथे sabudana vada recipe ही नवीन नवीन पद्धतीने इथे आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे मी एक मोठी वाटी sabudana रात्री भिजत घातला होता, तो sabudana मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणा कूट होता, त्यातला अर्धा शेंगदाणा कूट मी इथे त्या बाउलमध्ये साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यात आपण लाल मिरची न टाकता फक्त आणि फक्त हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. तर इथे मी पाच ते सहा हिरवी मिरची घेऊन घेतलेली आहे. आता ती मिरची मी इथे ग्राइंड करून घेणार आहे मिक्सर जारला. आता ही मिरची आपण इथे ग्राइंड करून घेतलेली आहे. बघू शकता आपण या पद्धतीने आपल्याला थोडीशी जाडसर अशी मिरची ग्राइंड करायची, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर ही सगळी मिरची आपण जी पेस्ट केली होती ती त्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे, ज्यात आपण sabudana आणि शेंगदाण्याचं कूट हे टाकून घेतलेलं होतं. आता आपण ही मिरची आणि ते सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्यात चवीनुसार मीठ देखील ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण त्यात जे बटाटे उकडलेले होते ते बटाटे देखील घालणार आहोत. त्याच्या अगोदर जे आपण हे जे दोन तीन साहित्य आपण यात मिक्स केलेले आहे, sabudana, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि मीठ, ते व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्यात दोघं बटाटे हे कुस्करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोघं बटाटे हे मॅश करून घेतले. त्याच्यामध्ये हाताच्या सहाय्याने मस्तपैकी असं प्रेशर देऊन आपल्याला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. sabudana आपल्याला जर वडा बनवायचा आहे तर तिथे मेन म्हणजे sabudana हा थोडासा मोकळा भिजलेला हवा. असा एकदम गच्च भिजलेला जर राहिला तर आपला sabudana vada हा फुटतो आणि व्यवस्थित असा तळला जात नाही आणि चिकट होतो. तर जर आपल्याला sabudana vada बनवायचा आहे तर sabudana vada म्हणजे sabudana भिजवताना त्यात थोडंसं पाणी कमी घालायचं आहे, जेणेकरून आपला sabudana vada हा व्यवस्थित टम्म फुगलेला आणि कुरकुरीत होईल. तर इथे मी सगळं साहित्य हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता आपण हाताच्या सहाय्यानेच आपल्याला हे सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण इथे sabudana वड्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण कच्च्या शेंगदाण्याचा वापर करणार आहोत आणि तुम्हाला किती तिखट हवं आहे आणि किती कमी तिखट हवं आहे त्या हिशोबाने त्यात तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर हा करायचा आहे. तर इथे आपण दही वगैरे काहीच ॲड नाही करायचे, नुसतं दह्यासोबत देखील तुम्ही वडे खाऊ शकता.
पण या चटणीचा वापर हा स्पेशली sabudana वड्यासाठीच केला जातो. तर तुम्ही इथे भाजलेले शेंगदाणे देखील घेऊ शकता. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये भाज भाजलेले शेंगदाण्याची चटणी दाखवली होती, पण आता मी इथे कच्च्या शेंगदाण्याची चटणी करत आहे.
तुम्ही
त्यात पाणी टाकून प्युरीसारखी अशी चटणी बनवून घ्यायची आहे. आता इथे आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. तर मी इथे टिक्कीसारखे आपले sabudana vada बनवून घेणार आहे. तर हा हाताच्या तळव्यावर आपण एक गोल असा बॉलसारखा एक हे घ्यायचा आहे sabudana vada आणि त्यानंतर मग त्याला थोडंसं प्रेशर देऊन प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपली ही टिक्कीसारखी साबुदाणे वडे हे बनवून तयार होतील. वडे तळायच्या अगोदरच तुम्ही सगळे वडे हे बनवून ठेवले तरी चालतंय, आणि नाहीतर तुम्ही जर वडे तळायला घेत असाल आणि तेव्हा जर तुम्ही दोन दोन तीन तीन असे वडे बनवले तर ते पण देखील चांगलं आहे. पण आपल्याला अगदी घाईच असेल तर तुम्ही हे वडे अगोदरच बनवून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला तळायला सोपं जाईल आणि आपले वडे हे लवकर बनवून तयार देखील होतील. तर इथे मी चेक करून घेते तेल आपलं कितपत गरम झालं आहे म्हणून. तर बरोबर आपलं तेल हे योग्य प्रमाणात गरम झालेलं आहे. तर इथे मी वडे तळायला घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी अगोदर दोनच वडे टाकलेले आहेत तळताना. बिलकुलही एकही sabudana आपला हा फुटणार नाही, एकही वडा तुम्हाला फुटलेला दिसणार नाही. एवढे मस्त क्रंची आणि कुरकुरीत आपले sabudana vada हा बनून तयार होतो. आणि नेमका आपली नवरात्री चालूच आहे. नवरात्रीमध्ये आपल्याला जास्त काही दुसरा म्हणजे फराळचा ऑप्शन नसतोच, तर sabudana, वरईचे तांदूळ याच्याच पासून बनलेले पदार्थ आपण खात असतो. तर त्यातच आपण काहीतरी नवीन ट्राय करत असतो. तर त्यातलाच मी हा नवीन प्रकार मी तुम्हाला sabudana वड्याचा दाखवत आहे. अगोदरच्या sabudana वड्यामध्ये माझी रेसिपी थोडी वेगळी होती आणि या sabudana वड्याची रेसिपी थोडी वेगळी आहे. तर इथे आपण साबुदाणे वडे हे पलटून घेतलेले आहेत. असे आलटून पलटून आपण मध्ये साबुदाणे वडे हे तळून घ्यायचे आहेत आणि मस्त क्रिस्पी होईस तोपर्यंत आपण हे साबुदाणे वडे हे मध्यम आचेवर किंवा लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की ते मस्तपैकी आपले हे साबुदाणे वडे बनून तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपण पुढचे वडे देखील टाकून घेणार आहोत. तर इथे मी आता दोन तीन वडे हे टाकून घेत आहे. तर याच पद्धतीने आपण हे वडे तळायला घेतलेले आहेत. तर मी इथे गॅस कमी ठेवलेला आहे आणि तेल अगोदरच गरम होतं म्हणून गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायची काही गरज नाही आहे. तर इथे आपण वडे हे असेच गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहेत, मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकही वडा आपल्याला फुटताना दिसत नाही आहे किंवा तेल उडताना दिसत नाही आहे. तर इथे आपण हे वडे नवरात्रीमध्ये, संकष्टीमध्ये कधीही आपण बनवून खाऊ शकतो. अगदी सोप्या पद्धतीने झटपट हे वडे बनवून तयार होतात.
फक्त हे एवढंच आहे की sabudana भिजताना हा असा थोडासा मोकळी मोकळा भिजलेला पाहिजे, जेणेकरून त्याच्यात पाणी नको जास्त व्हायला. पाणी जास्त झालं तर sabudana हा आपला गच्च होतो आणि तो गच्च झाल्यानंतर मग आपला sabudana हा वडा हा बरोबर बनत नाही, आतमधून असा चिकट होतो. असा भरभरीत आपल्याला sabudana भिजून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला साबुदाणे वडे हे बनवायला घ्यायचे आहेत. तर ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. तर इथे आपण बारीबारीने सगळेच वडे इथे तळून घेतलेले आहेत. बाकीचे मिश्रण मी साईडला ठेवते, जेणेकरून मुलं स्कूलमधून आल्यानंतर आपण त्यांना देऊ शकतो. तर नवरात्रीमध्ये उपवासाला मी जास्त करून वरईच्या तांदळाची खिचडी, जी मी अगोदर एका व्हिडिओमध्ये दाखवली आहे ती, आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी मी दह्यापासून बनलेली कढीचा देखील वापर करते. तर इथे मी आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदरपैकी आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. तर अशा नवीन नवीन रेसिपीसाठी सुवर्णाच किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.